वर्ण करणार आहोत. मला एवढं सांगायचं आहे की जसं वीरेंनी चित्राने सांगितलं की फिल्म क्लब का किंवा फिल्म क्लबची जरूर काय आहे लोकांना आणि विशेषतः तरुण पिढीला, कारण तरुण पिढी ही जास्ती करून क्लबमधल्या चित्रपटाला येत नाही. मला एक दुसरा एक आनंद आहे ह्या SHOWCASE फिल्मचा की आज आपण ह्याचं आज आम्ही उद्घाटन करतो आहे, झालं आहे असं विषय सांगतो. पण आज हे SHOWCASE film ज्या फिल्म्स इथे दाखवणार आहेत ह्या फिल्म्स अजूनपर्यंत कुठल्याही फेडरेशनच्या कुठल्याही क्लबमध्ये आणि कधी दाखवल्या गेल्या नाही आहेत. आणि आज तो नाशिकचा मान आहे आणि आज SHOWCASE फिल्मचा आज मान आहे की त्या आज दोन्ही फिल्म्स इथे दाखवल्या जाणार आहात. आणि तुम्ही ह्या फिल्म जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की नाही रे बाबा, आपण फिल्म क्लबचे मेंबर व्हायला पाहिजे. आणि विशेषतः नाशिककरांना सांगायचं की ज्या ठिकाणी दादासाहेब फाळकेंनी संबंध चित्रपटसृष्टी उभी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर बरेच जण आले, बरेच जण गेले, पण त्याच्यानंतर माझे वडील व्ही शांताराम यांनीसुद्धा चित्रपट काढले, बरेच काढले. मी तुम्हाला सांगायला आज सांगतो सगळ्यांना की त्यांनी आतापर्यंत जवळजवळ 92 चित्रपटांची निर्मिती केली. मग ते हिंदी आहे, मराठी आहे, कन्नड फिल्म्स आहेत. 92 फिल्मची काय ते निर्मिती केली, त्यातले त्यांनी 55 डिरेक्ट केले स्वतः चित्रपट आणि 25मध्ये त्यांनी कामं केली. अशा माणसाचं मी आज म्हणजे त्या कुटुंबामध्ये मी आज जन्माला आलो. जसं आज मगाशी सांगितलं की SHOWCASEचं हे कुटुंब आहे, हे कुटुंब असंच चांगलं व्यवस्थित व्हावं, राहावं. आणि त्या SHOWCASE फिल्म्सला मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही जे काय कार्यक्रम तुम्ही आता अनाऊन्स केले आहेत पुढच्या 2-3 महिन्याचे, खरोखर करा. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक तुम्हाला सांगायचं आहे SHOWCASEला, जे मी आज पहिल्याप्रथम तुम्हाला सांगतो आहे की 18 नोव्हेंबर 2025 हे शांताराम बापूंचं जन्मशताब्दी वर्ष आहे. म्हणजे 18 नोव्हेंबर 2025ला 1901चा जन्म त्यांचा आणि 2025, त्याच्यामुळे जेव्हा त्या सबंध पुढच्या वर्षामध्ये, सबंध वर्षामध्ये एक माझी इच्छा आहे की त्यावेळी एक वेगळा चित्रपट महोत्सव शांताराम बापूंचे चांगले सिलेक्टेड पिक्चर्स घेऊन ते इथे करावेत. आणि त्याचाच एक अनुभव म्हणून आज जे तुम्ही आम्ही जे डॉक्युमेंटरी केली आहे माझ्या बहिणीने, मधुरा जसराज मी निर्माता आहे, पोर्ट्रेट ऑफ अ पायनियर, तुम्ही ती नक्की बघा. म्हणजे तुम्हाला कळेल की चित्रपटसृष्टी दादासाहेब फाळकेंनी केली, पण त्याच्यानंतर शांताराम बापूंनी ती चित्रपटसृष्टी कशी घडवत घडवत संबंध वरती नेली आणि जगाच्या नकाशावरती ठेवली. हे तुम्ही ह्या पोर्ट्रेट ऑफ पायनियर जी डॉक्युमेंटरी आता तुम्ही बघणार आहात ती बघा प्लीज. आणि फक्त आता ती फिल्म आता जेव्हा संपेल किंवा तेव्हा त्यावेळी मी इथे नसणार बहुतेक, पण जर असेल तर मी भेटीन तुम्हाला, नाहीतर तुम्ही SHOWCASE फिल्म्सला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना विचारा की त्यांना जर म्हणजे माझ्याशी कधी भेटायचं असेल किंवा बोलायचं असेल. मी इथले काही लोकं जर मुंबईला येणार असतील तर मुंबईला या, मला भेटा, मी तुम्हाला सांगू शकतो. कारण तुम्ही हे जे सगळा ऑडियन्स मला दिसतो आहे, ह्यांना बऱ्याच लोकांना शांताराम बापू हे माहिती नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांना शांताराम बापू माहीत नसल्याने ज्यांना माहिती नाही आहेत त्यांच्याकरता हे पोर्ट्रेट ऑफ पायनियर तुम्ही नक्की बघा. आणि दुसरं जी वैभवनी फिल्म जी केलेली आहे ती पण बघा, कारण त्या तो एक मनुष्य म्हणजे कविता करतो आणि हे करतो सगळं आहे, पण ज्याला वाटलं की त्याच्यावरती काहीतरी आपण करावं आणि तो पण चित्र म्हणजे तो पण ती शॉर्ट फिल्म जी आहे 24 मिनिटाची ती पण बघा. आणि मला एकच आनंद आहे की आज SHOWCASE फिल्मचं जे उद्घाटन होतं आहे ते दोन्ही चांगल्या फिल्म्सनी उद्घाटन होतं आहे, ह्याचं मला कौतुक आहे आणि अभिनंदन हेमंत, की खरोखर तुझ्या कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि तुमच्या सगळ्या टीमचं मी कौतुक करतो की अशा पद्धतीने सगळ्यांनी व्यवस्थित काम करा आणि एन्जॉय करा, एवढं सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.